नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. धनखड प्रकरणावरती विचार करत होते आणि अचानक एक गोष्ट माझ्या लक्षात आली की धनखड यांनी राजीनामा दिला नसता तर काय झालं असतं. कल्पना करा तुम्ही, म्हणजे एक प्रकारे त्यांनी राजीनामा दिला ही भाजपसाठी सुवर्ण संधी ठरली, कारण त्यांनी राजीनामा दिला नसता तर त्यांच्यावरती अविश्वासाचा प्रस्ताव म्हणा आणि मग त्यातून येणारा तो ज्याला महाभियोग म्हणतात तसं करून त्यांना बाजूला करावं लागलं असतं, त्याच्यामध्ये एक सेशन खर्ची पडलं असतं. आणि या दरम्यान काँग्रेसनी आणि इतर विरोधी पक्षांनी कशा प्रकारे या सगळ्या नाटकाचा गैरवापर केला असता याची कल्पना केली तरी मनाचा थरकाप होतो. खरोखरच कल्पना करून बघा तुम्ही की या सर्व काळामध्ये धनखड यांना कशा कशा प्रकारे राज्यसभेची जी प्रोसिडिंग आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारे अडथळे आणता आले असते. राजीनामा दिला नसता तर त्यांनी सांगितलं असतं नाही देत राजीनामा मी, सिद्ध करा तुम्ही on the floor of the house म्हणून, तर फार विचित्र परिस्थिती निर्माण झाली असती. आणि अशा प्रकारे म्हणजे आता ज्या सगळ्या स्टोरीज बाहेर येत आहेत त्या आपण बघतोय की धनखड कोणाकोणाला भेटत होते, सगळ्या विरोधी पक्षांना भेटत होते, त्यांच्यातच त्यांची उठबस होती आणि स्वतःच्या पक्षाच्या मंत्र्यांना झोडत होते पूर्ण समारंभामध्ये. म्हणजे एक प्रकारे आपल्या पदाचा जो गरिमा आहे, महत्ता आहे, ती महत्ता बाजूला ठेवून त्यांचं सगळं वर्तन चाललेलं होतं. हे सगळं केंद्र सरकार जे आहे ते सहन करत होतं. मोदींचा एक स्वभाव आहे की ते होता होई तो सहन करतात, परंतु अगदीच तुम्ही जेव्हा कडेलोटाला गोष्टी नेतात त्यावेळी मात्र निर्णय घ्यायची पाळी येते. तुम्हाला आठवत असेल की ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर तेव्हा परिस्थिती काय होती. परिस्थिती अशी होती की केशुभाई जे आहेत तो अत्यंत एक मान्यवर असा गुजरातमधला नेता, ज्याला एक जनमानसामध्ये पकड आणि पक्षामध्ये पकड असा असलेला नेता, त्याला बाजूला करून आपण मुख्यमंत्री झालोय याचं भान शेवटपर्यंत मोदींनी ठेवलं. प्रत्येक वेळेला विजय मिळाला की त्यांना जाऊन ते पेढा भरवत होते. इतकं असं सांगितलं जातं की एका निवडणुकीच्या दरम्यान नवज्योत सिंग सिद्धू जेव्हा ते भाजपमध्ये होते, प्रचारासाठी आलेले होते आणि स्ट्रिक्टली सर्व प्रचार करणाऱ्या लोकांना सांगितलेलं होतं कुठल्याही प्रकारे केशुभाईंवरती टीका करायची नाही, बाकी तुम्ही कुठचीही गोष्ट बोला पण केशुभाईंना तुम्ही हे करू नका. परंतु नवज्योत सिंग सिद्धू यांच्याकडून काही ते पाळलं गेलं नाही आणि पहिला रिपोर्ट आला की नवज्योतनी त्यांच्यावर टीका केली म्हटल्यानंतर नवज्योत सिंग सिद्धूंची गठडी वळून त्यांना त्यांच्या परत रवानगी केली गेली. कारण मोदींना आपल्या प्रचार यंत्रणेमध्ये आणि सगळ्या मोहिमेमध्ये केशुभाईंवरती टीका झालेली आवडत नव्हती किंवा त्यांनी ते कटाक्षाने टाळलेलं होतं. जरी ते असंतुष्ट असे त्यांचे विरोधक असले तरी देखील शब्दांनी त्यांना दुखवू नये ह्याचं केवढं भान मोदींकडे होतं हे आपल्याला दिसून येतं. इतकंच नाही तर जे दुसरे त्यांचे गुजरातमधलेच म्हणाल एक वेळ सोनिया गांधींचे जे स्वीय सचिव होते त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी टीका करायचं शेवटपर्यंत टाळलेलं होतं. त्यांना कुठेही धक्का म्हणजे ज्या वेळेला ते निवडून येऊ नयेत म्हणून अमित शहांनी जेव्हा सगळी व्यूहरचना केलेली होती त्याही वेळेला मोदींच्या मते त्यांना निवडून येऊ द्या, कशाला त्यांच्यामध्ये तुम्ही खोडा घालताय, अशा प्रकारे ते एक प्रकारे तुम्ही बघाल की ते टीका जी आहे ती बोचरी टीका व्यक्तिगत सहसा करत नाहीत आणि करतात तेव्हा मात्र गोष्टी अगदी निकरावर गेलेल्या असतात हे आपण गृहीत धरायला पाहिजे. जी काही गोष्टी त्यांना कारवाया करायच्या त्या ते पडद्याआड करत असतात, तोंडाने बोलून वेळ हातातली संधी जी असते ती दौडत नाही. तर अशाच प्रकारचं वर्तन आपल्या सहकाऱ्यांचं सुद्धा असावं ह्यावर त्यांचा कटाक्ष असतो. पण एकंदरीत तुम्ही बघाल तर धनखड यांच्या बाबतीत ते खरं झालं नाही. म्हणजे धनखड यांना थोडीफार जाणीव दिली गेली की बाबा हे सगळं काही ठीक चाललेलं नाहीये, तुम्ही ह्याच्यामध्ये सुधारणा करा. परंतु धनखड काही मनस्थितीमध्ये नव्हते, त्यांना जे वाटत होतं त्याच मार्गाने ते चाललेले होते आणि ते कुठल्या मार्गाने चालले होते ह्याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ करते आहे, तो तुम्ही जरूर बघा, कारण तो महत्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये जे धागे दोरे आहेत ते किती दूरवर पोचलेले आहेत त्याची तुम्हाला जाणीव होऊन जाईल. तेव्हा धनखड यांनी हा जो राजीनामा दिला त्याच्याने अनेक बाबी त्यांनी स्वतःच उत्तरं दिली आणि म्हणून त्यांचा राजीनामा आल्यानंतर ताबडतोबीने ताबडतोबीने स्वीकारण्याचा काही प्रश्न नसतो असं म्हणतात. राज्यसभेचा जो राजीनामा असतो तो दिल्या क्षणी ऑपरेट व्हायला सुरुवात होते, परंतु त्यानंतर त्यांचं जे सोशल मीडिया अकाउंट आहे त्या अकाउंट वरती रिस्ट्रिक्शन्स आली, त्यांचं ऑफिस जे असतं ते सील केलं गेलं. सील केलं गेलं असं मी म्हणत नाही, कारण रोजच्या रोज सील होत असेल, फक्त त्यांना जो ऍक्सेस होता तो ऍक्सेस बंद केला गेला असेल असं मला वाटतं. इव्हन सोशल मीडिया अकाउंटचं सुद्धा तेच असेल, जो स्टाफ तो अकाउंट बघत असेल त्यांना सांगितलं गेलं असेल की नवा कोणी जो ऑक्युपंट आहे तो येईपर्यंत हा अकाउंट आता ऑपरेट व्हायला देऊ नका. पण तेव्हा त्या अकाउंटचा त्यांनी गैरवापर करू नये ह्याची काळजी घेतली गेली. ऑफिसमधून महत्वाची कागदपत्र जी आहेत ती हलवली जाऊ नयेत ह्याची काळजी घेतली गेली. हे सगळं जे करावं लागलं भाजपला, हे त्यांनी राजीनामा दिलेला नसता तर काय झालं असतं कल्पना करावं. उदाहरणार्थ धनखड यांनी जर का ठरवलं असतं आणि त्यांनी निरोप दिला असता की ठीक आहे उद्या मी सत्र सुरू झालं संसदेचं की त्याच्यामध्ये डिक्लेअर करतो की मी राजीनामा देतोय म्हणून, तर भाजप काही करू शकली नसती, त्यांना तेवढा वेळ वाट बघावी लागली असती. पण ते म्हणजे ते म्हणतात ना की अनिश्चिततेचा काळ जो आहे तो आणखी बारा सोळा तासांनी पुढे गेला असता, पण तेवढीही डोक्याला चिंता धनखड यांनी भाजपच्या ठेवली नाही असं म्हटलं जातं. आता ह्याचा संबंध हा इतर दोन राजीनामे कुठचे असा तुम्ही प्रश्न विचाराल, तो प्रश्न वाजवी आहे. आणि पहिला जो राजीनामा जो भाजपच्या पथ्यावर पडला असं म्हणू आपण, तो होता मुफ्ती मोहम्मद सईद यांचा. मुफ्ती मोहम्मद सईद यांनी भाजपच्या सोबत तिथे राज्य त्या करत होत्या, विराजमान होत्या मुख्यमंत्री म्हणून, आणि भाजपने जेव्हा पाठिंबा काढून घेतला त्याच्यानंतर एक परिस्थिती निर्माण झाली होती की मुफ्ती आता कदाचित ओमर अब्दुल्ला यांचं सहकार्य घेतील आणि राज्य चालवतील, तो मार्ग त्यांना मोकळा होता. पण मुफ्तींनी तसा विचार केला नाही. त्यांच्या डोक्यात एकच होतं की निवडणुका झाल्या आता तर भाजपने मला फसवलं, ह्याची जी सहानुभूती मला मिळेल त्यातून मी निवडून येईन आणि मला फारुख अब्दुल्लांची मदत लागणार नाही आणि भाजपची मदत लागणार नाही. हे जे काय त्यांच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन असेल कदाचित, त्यांनी राजीनामा दिल्यावर ताबडतोबीने राष्ट्रपती शासन लागू झालं आणि पुढचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे की हा इतिहास आपल्याला थेट कलम तीनशे सत्तर रद्द करण्यापर्यंत नेऊन गेला. एवढी मोठी घटना घडू शकली बघा. आणि जी त्यांनी राजीनामा दिला नसता, त्यांनी राजीनामा दिला नसता तर ती थांबवता आली असती. म्हणजे भाजपच्या साठी ते कठीण बनलं असतं. एक प्रकारे राष्ट्रपती शासन लागू करण्याची संधी भाजपच्या हातामध्ये देऊन राज्याची सगळी सूत्र त्यांनी दिल्लीच्या हातामध्ये सोपवली. आणि हे जर का त्यांनी टाळलं असतं तेव्हा, क्षणिक मोह असतात, तुमचे राजकीय प्रतिस्पर्धी आहे, परंतु असा कधी त्यांनी विचार केलेला नव्हता की मोदी सरकार हे सुद्धा करू शकेल. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत राज्याची सूत्र, संपूर्ण सूत्र केंद्राकडे जाऊ नयेत याची काळजी घेण्याची जी एक मानसिकता लागते, त्या मानसिकतेने इतके हवेमध्ये उडत होते. भाजपाने पाठिंबा दिल्यानंतर राज्य चाललेलं होतं सगळं व्यवस्थित, आणि त्या धुंदीमध्ये, त्या गुरमीमध्ये, त्या अरेरावीमध्ये असलेला माणूस हा शांतपणे विचार करू शकत नाही. मुफ्ती मोहम्मद सईद यांचं हे दुसरं उदाहरण जे आहे मी ते खास तुमच्यासमोर पेश करते की ह्या एका निर्णयामधून असं म्हणतात की मोदी नेहमी असं सांगतात की तुम्हाला तुमच्यावर जेव्हा संकट येतं तेव्हाच तुम्हाला एक मोठी संधी सुद्धा मिळत असते. म्हणजेच जेव्हा संकट येतं आणि कसोटीचा काळ येतो तो कसोटीचा क्षण हा तुम्हाला तुमचं कर्तृत्व दाखवण्यासाठी उद्युक्त करत असतो, नव्या संधी देत असतो. त्या तुम्ही कशा घेता हातामध्ये आणि त्याचं सोनं करता का नाही हे तुमच्या स्वभावावरती अवलंबून आहे. आणि मोदी कायम हे संकट शोधत असतात, कारण त्याच्यामधून आपल्याला संधी मिळणार याची त्यांनाही संकट शोधतात म्हणजे ते टाळतात सुद्धा, पण संकट आलंच तर त्याचा सामना सुद्धा करतात, कारण त्यांना माहिती आहे कुठे ना कुठेतरी एक तरी संधी ह्याच्यासाठी माझ्यासाठी या सगळ्या संकटामध्ये त्यांचा विश्वास आहे परमेश्वरावर त्यांनी ठेवलेली असणार आहे. मुफ्ती मोहम्मद सईद यांनी राजीनामा दिला नसता तर तीनशे सत्तर काढणं इतकं सोपं झालं नसतं. जे परत धनखड यांनी राजीनामा दिला नसता तर भाजपचं काम इतकं सोपं झालं नसतं. तिसरी व्यक्ती आहे ती अर्थातच उद्धव ठाकरे, जी महाराष्ट्रातली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या अतिशय परिचयाची कथा आहे ती. ज्या वेळेला एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतचे आमदार हे शिवसेना सोडून बाहेर पडले, ते सगळे पहिल्यांदा गुजरातमध्ये गेले, मग तिथून ते गुवाहाटीला गेले. त्या सगळ्या बातम्या येत असताना उद्धव ठाकरे यांना अचानक अंगामध्ये वीरश्री संचारल्यासारखं त्यांनी तिथून वर्षा बंगला मी सोडतो आहे, तिथून मी सगळं सामान हलवतो आहे असं म्हणून मी पुन्हा माझ्या निवासस्थानी वांद्र्याला जातो आहे असं करत मग त्यांनी वाटेमध्येच असं सांगितलं की बाबा राजीनामा दिलाय म्हणून मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो. कोणीतरी एक घुसपट काढलं की मुख्यमंत्री पदाचा कशाला, आमदारकीचा पण का नाही दिलात तुम्ही वगैरे वगैरे, ते सोडून द्या. परंतु त्यांनी तो राजीनामा दिला आणि ते कसे फसले ही सगळी कथा जी आहे ती महाराष्ट्रातल्या पोरासोरांना सुद्धा आज पाठ आहे. तो राजीनामा आल्यानंतर अनेकांच्या अनेक प्रतिक्रिया आल्या, पण एकच प्रतिक्रिया होती जी अत्यंत डोकेबाज होती, कारण ती प्रॅक्टिकल होती आणि ती होती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून. चव्हाण म्हणाले की त्यांनी राजीनामा द्यायला नको होता, त्यांनी he should have faced the house. जर अविश्वासाचा प्रस्ताव आणला असता तर त्यांनी त्याला सामोरं जाणं हे गरजेचं होतं. हे पृथ्वीराज चव्हाण यांचा अत्यंत व्यावहारिक सल्ला होता, परंतु त्या सल्ल्याचा उपयोग नव्हता, कारण राजीनामा देऊन झालेला होता. आता कल्पना करा की उद्धवनी जर का राजीनामा दिलेला नसता आणि त्यांनी सांगितलं असतं ठीक आहे माझं सरकार आहे, तुम्ही अविश्वास प्रस्ताव आणा, स्पेशल सेशन घेतो आम्ही, सिद्ध करा तुमच्याकडे बहुमत आहे का नाही ते, असं झालं असतं तर शिंदे गटाला सर्व आमदार पहिले म्हणजे मुंबईत आणायला लागले असते. मुंबईत आणले असते तरी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असल्यामुळे संपूर्ण पोलीस यंत्रणा सरकारच्या दिमतीला म्हणजे ठाकरेंच्या दिमतीला असती, ती एकनाथ शिंदेच्या दिमतीला नसती. तेव्हा जो एक अशी भीती सांगितली जात होती, हे शिवसेना आमदार जे गुवाहाटीपर्यंत नेले तेव्हा त्यांना अगदी फिजिकली आपल्याला काही केलं जाईल, आणि आदित्य ठाकरे म्हणतच होते की आमदारांचा जो विधान भवनाकडे जाण्याचा रस्ता वरळीतून जातो हे तुम्ही विसरू नका वगैरे, तुम्हाला ती सगळी विधानं आठवत असतील. पण हे सगळं करत असताना कुठे फसले ते आपण बघितलं. आणि जर का अशा प्रकारे, कारण सभापती तुमचा होता, उपसभापती तुमचा होता, कारण सभापतीच नव्हते ते, अपॉइंटच केलेले नव्हते, त्यांनी त्यांच्याकडून ह्या बंडखोर आमदारांवरती कारवाई करून घेता आली असती, त्यांना बडतर्फ करता आलं असतं, त्यांच्यात फूट पाडता आली असती, अनेक गोष्टी करता आल्या असत्या. पण साहेबांनी राजीनामा दिला. आता राजीनामा दिल्यानंतर महाद्वार मोकळं झालं भाजपसाठी, मोकळं झालं अगदी पूर्णपणे. आणि हे मीच म्हणते आहे असं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अखेर तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी देखील हीच टिप्पणी केली की जर ठाकरे यांनी राजीनामा दिलेला नसता तर आमचा निर्णय वेगळा येऊ शकला असता. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. त्यामुळे कारण ती एक संभ्रमाची परिस्थिती तयार होते. सभापती किंवा उपसभापती त्या क्षणी जो निर्णय घेतो त्याला कोर्टामध्ये चॅलेंज करणं, ते लिमिटेड चॅलेंज असतं आणि ते सगळं सिद्ध करत बसणं हे एकनाथ शिंदे गटावरती आलं असतं आणि ते सत्तेच्या बाहेर असते. सत्तेच्या बाहेर इतक्या लोकांना सत्तेबाहेर ठेवणं हे अवघड काम झालं असतं. परंतु हे सगळं काम त्यांचं सुकर कोणी केलं तर उद्धव ठाकरे यांच्या राजीनाम्यानं सुकर केलं. जेव्हा जसं मुफ्ती मोहम्मद सईद यांनी तीनशे सत्तरचा रस्ता हा प्रविशाल केला, सोपा केला, सुलभ केला, उद्धव ठाकरेंनी तेच केलं. पुढच्या अडीच वर्षासाठी जे भाजप प्रणित शासन तिथे येणार होतं त्यांच्यासाठी महारस्ता ओपन करून दिला आणि सुलभ करून दिला. धनखड यांनी आज तेच केलेलं आहे. फक्त आपल्याला आज माहिती नाही की ही जी महाद्वार उघडणार आहे ती संधी घेऊन मोदी सरकार आता काय करणार आहे. ही जी संधी मोदींच्या हातामध्ये आलेली आहे ते इतक्या सहजासहजी गमावणारे नाहीयेत. त्याच्यामधून ते अतिशय मूलभूत काही बदल करून आणू शकतात अशी माझी कल्पना आहे. तेव्हा हे तीन राजीनामे आणि त्याच्यामधलं हे साम्य हे मला अचानक धनखड यांच्यावर विचार करताना एकदम मला मोह झाला आणि म्हटलं हा विषय खरंच तुमच्यासमोर आणायला मला आवडलं असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.